आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
Kelwad police station अंतर्गत नागपूर पांढुर्णा मार्गावर मध्य प्रदेशातून पांढुर्ण्याहून नागपूरकडे वेगाने येत असलेल्या मोठ्या कंटेनरने रस्ता ओलांडत असलेल्या गुरांच्या कळपाला जबर धडक दिली. या अपघातात 11 गायी चिरडल्या गेल्याने त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर 13 गायी गंभीररित्या जखमी झाल्या. ही घटना सावनेर तालुक्यातील केळवद पोलीस स्टेशन अंतर्गत सावनेर पांढुर्णा महामार्गावरील छत्रापूर फाट्याजवळ शुक्रवार 27 जूनला सकाळी 11 वाजता या सुमारास घडली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी रास्ता रोको केल्याने या मार्गावरील वाहतूक किमान 2 तास ठप्प होती. छत्रापूर येथील गुराखी नेहमीप्रमाणे गावगोहन चारण्यासाठी घेऊन जात असताना गुरांचा कळप रस्ता ओलांडत असताना पांढुर्ण्याहून नागपूरकडे वेगाने येत असलेल्या कंटेनरने जनावरांच्या कळपाला जबर धडक दिली. यात 11 जनावरे चिरडल्या गेली, त्यांच्या जागीच मृत्यू झाला, तर 13 जनावरे गंभीररित्या जखमी झाले. या अपघातात संतप्त झालेल्या नागरिकांनी रास्ता रोको केल्याने या मार्गावरील वाहतूक 2 तास ठप्प होती. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के, केळवदचे ठाणेदार अनिल राऊत व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सावनेर तहसील कार्यालयात आमदार आशिष देशमुख यांचा जनता दरबार सुरू होता. त्यांना या घटनेची माहिती मिळताच मध्येच जनता दरबार अर्धवट सोडून आमदार आशिष देशमुख, मनोहर कुंभारे, डॉक्टर राजीव पोद्दार हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संतप्त नागरिक व गुराख्यांशी चर्चा करून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला व त्यांच्या मागण्या मान्य करण्याची ग्वाही दिली. पंचनाम्यानंतर मृत गुरांची विल्हेवाट लावण्यात आली, तर जखमी गुरांना उपचारासाठी सावनेर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आले. या प्रकरणी केळवद पोलिसांनी कंटेनर चालक कान्हा मोतीराम, राहणार राजस्थान, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून केळवद पोलीस उपनिरीक्षक अरुण राठोड पुढील तपास करीत आहे. Adarsh Bharat 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.